महाराष्ट्राची जनता कोणासोबत आहे हगवणे कुटुंबातील राक्षसांना थेट भिडणारी चोख उत्तर देणाऱ्या मयुरी जगताप सोबत आहे की फुकटचा पगार खाऊन हगवणे कुटुंबाला प्रोटेक्शन देणाऱ्या रुपाली चाकणकर यांच्या सोबत आहे हे कमेंट बॉक्स मध्ये सांगा हॅलो कोण बाई सोनाली गाडे बोलते मी सोनाली गाडे बोलते मी हा हा काय आपण पोस्ट टाकली फेसबुक ला काय महिला आयोगावर हा मग मग तुमच्या घरात पोरी पोरीबीर नाहीत का तुमच्या स्वतःच्या काय झालं त्याला नाही मला तुझा एखाद्या बाईनी तिच्या पोहराचा तिचा फोटो टाकला त्याच्यावर पोस्ट टाकणं कि, कि, किती कितपत हो योग्य आहे आम्ही काही वाईट लिहिली का पोस्ट मग तुम्ही वाईट तुम्ही तेच करत बसा आणि आयोगाचा राजीनामा द्या म्हणून मग काय झालं त्याच्यात मग तुम्ही तुम्ही एक काम करा तुमच्या पोरीचा तुमचा फोटो टाका आणि तुम्ही तुमच्या राजीनामा द्या काय कसला फोटो टाका आम्ही तुमच्या पोरीचा तुमचं बोल टाका आणि तुमच्या मध्ये आमचं आमच्याकडे कोणतं पद आहे तुमच्याकडे कुठलं पद असेल ना तुमचं मराठा मराठा समाजाचं वगैरे मी पण मराठाच आहे मग तुम्हाला कुठल्या आड्या गोष्टी करू नये आपण नाही नाही एवढं काय तर तुम्हाला लागायचं कारण आहे तुम्हाला पण काय करायचं गरज आहे कुठल्या गोष्टीमध्ये पडायची जे आपलं काम आहे ना तेवढंच काम करायचं तू पण तुमचं काम करा ना तू पण बाई तुझंच काम कर तू पण बाई तुझंच काम कर आज करू नको तुला ज्यांचा पोळका आहे ना त्यांचे काम बघ आधी वैशवली ठाकूरचं काम काय तिने एखाद्या पोलिसांनी थोपडीच मारली रुपाली ठोबराचं काम काय आहे ते बघ वैशाली नागोडचं काम काय आहे पहिलं ते बघ त्यांच्याकडे संघटना म्हणून चार बायका आहे का पहिले ते बघ तुमच्याकडे आहे का बायका आमच्याकडे काय आहे तू बघ नातिशिवंदुजेकडे रुप किती बायका आहेत पहिले ते बघ ना तू आम्ही नाही तुझा जायला काय प्रॉब्लेम आहे त्यांनी काही प्रॉब्लेम नाही पहा ना काय चाललंय ते जरा बायकांच्या बाबतीत काय चाललंय पहा जरा बायकांच्या बायकांच्या बाबतीत काय अडचण असेल ना तू फोन कर ना त्यांना की बायकांच्या बाबतीमध्ये ही अडचण आहे मला मला अडचण आहे आणि हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा त्यांनी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व नाही केला ना मग तू बोल ना तुम्हाला काय बोलायचं ते सोनाली गाडी म्हणजे कोण आहे मी पश्चिम महाराष्ट्र युवती अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुठली कुठली म्हणजे पुण्यातली मी हो का नाही मी पाय मला नाही माहिती कोणी म्हणून मला पण तू नव्हती माहिती पण तुझ्या पोस्टमुळे मी तुला फोन केलाय मला पण मी पण तुला ओळखत नाही हो का हा बरोबर काम करतो तुझं बाई हा पण तू पण तुझं काम नीट कर हो आम्ही करतो आणि नीट कर आणि पण नीट बोलायचं पण मॅनर्स रुपाली चाकणकरांचे कार्य करते महाराष्ट्रातल्या माता भगिणींना कशा प्रकारे धमकावत आहे त्याची एक उत्तम उदाहरण मी ते ऑडिओ क्लिपच्या माध्यमात महाराष्ट्राच्या जनतेला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे या क्लिप मध्ये एक महिला पदाधिकारी जी रुपाली चाकणकरांच्या पदाधिकारी आहे ती एका सामान्य महिलेला धमकावते आहे की तो सोशल मीडियावरती रुपालींच्या विरोधात पोस्ट का टाकली मला एक सांगा न्याय विचारणं किंवा जाब विचारणं ज्या संविधानिक पदावरती रुपाली चाकणकर बसलेल्या आहेत त्यांना जाब विचारणं गैर आहे का तुम्ही तुमच्या कर्तव्यामध्ये कसूर केलेली असेल तर महाराष्ट्रातल्या माता भगिनी तुम्हाला जा विचारणारच तुम्ही त्यांचं उत्तर हे प्रेमानेच देणं तुमचं बंधनकारक आहे धमकावतात कशासाठी आणि माझा आरोप आहे की हे त्यांचं रुपाली चाकणकरांचं पद जाणारच आहे त्याच्यामुळे आता हे वैफल्यग्रस्तातून या भावनेतून हे सगळे प्रकार होत आहेत कारण त्यांना माहितीये त्यांचं पद हे काढलं जात आणि त्यांच्या जागी नवीन नियुक्ती केली जाणार